नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हिमालयाच्या पर्वतश्रेणीमध्ये असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आणि इथल्या लोकांचं दैनंदिन जीवनामध्ये उत्पन्नाचं साधन म्हणजे पर्यटन. या ठिकाणी पर्यटनासाठी असे काही निवडक ठिकाणांची निवड केली जाते. आता आपण ज्या ठिकाणी हिमालयामध्ये आहोत तो आहे कोकसर. अटल टनलनंतर पुढे पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती कोकसर हे एक पर्यटन स्थळ विकसित झाले आणि या ठिकाणी प्रामुख्याने राहण्याची व्यवस्था आहे. याशिवाय मे महिन्याच्या एप्रिलच्या आज सत्तावीस सव्वीस तारीख आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत या ठिकाणी बर्फ असणार आहे. स्कीइंग बर्फावरचं खेळ, ज्याच्यामध्ये हा साहसी खेळ आहे, त्याची सोय आहे. याशिवाय टायर असेल, काही वेगवेगळ्या गोष्टी असतील, फोटोग्राफी असेल, हे या निमित्तानं विकसित झालेले पर्यटनाचे स्रोत आहेत, उत्पन्नाचे स्रोत आहेत. छोटे छोटे स्टॉल आहेत. शेती, पशुपालन, पशुपालन हा इथला सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय आणि या पशुपालनाला शेतीला जोड म्हणून या ठिकाणी आता सुरू असलेला हा पर्यटनाचा व्यवसाय. खाली तुम्ही बघताय काही मोटरबाईक्स आहेत, टूर्स ट्रॅव्हलची रांग लागलेली आहे खाली. त्यानंतर अनेक पर्यटक वेगवेगळ्या राज्यातून बर्फाचा अनुभव घेण्यासाठी इथं आलेले आहेत. हे पर्यटन दिसताना जितकं छान आनंददायी दिसतंय तितकंच काळजीपूर्वक करण्याचं आहे. धोकादायक म्हणणार नाही, कारण कुठल्याही पर्यटनामध्ये तो असतोच. या ठिकाणी मुलं घसरगुंडी खेळत आहेत. त्यानंतर एक टायर आहे, त्याच्यामध्ये हवा भरून एक चांगले वेगवेगळ्या पद्धतीने आपण यामध्ये युक्ती लढवली. एक टायर घेतला, ट्यूब आहे, त्याच्यामध्ये माणसाला बसवतात आणि खाली सोडतात. स्पॉट आयडेंटिफाय केले, छोटेसे टेंट आहेत ज्या ठिकाणी त्यांनी तंबू टाकलेला आहे. त्या तंबूत काही मॅगी, चहा, पकोडे, भजी असे पदार्थ आहेत. छोटंसं गाव आहे कोकसर, खाली दिसतं तुम्हाला घरं आहे तिथं. वरच्या बाजूला पर्वतरांगा आहेत सुंदर, आणि या पर्वतरांगांचं आणि याचं विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की करूयात. हा जो बर्फ आहे हा कठीण झालेला आहे, त्याच्यामुळे याच्यावरती खेळणं सोपं आहे. धुळीमुळे, दगडाच्यामुळे तो रंग त्याचा काळसर झाला आहे. हे या ठिकाणचं सगळ्यात जवळचं हिमशिखर आणि या ठिकाणी हे खडकांयुक्त वितळत चाललाय बर्फ.
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये हा रस्ता पूर्णपणे किंवा हा परिसरच पूर्ण बर्फाच्छादित असतो. डोंगरावरती अजून सुद्धा काही काही ठिकाणी तुम्हाला बर्फाचे पॅचेस दिसत आहेत. खाली चंद्रधाल नदी आहे, ती वाहते. आपण याच्यावरती व्हिडिओ करणार आहोत. पर्यटनाला या. भारताच्या विकासामध्ये पर्यटनाचा वाटा महत्त्वाचा आहे. सुरक्षित पर्यटनाच्या सोयी उपलब्ध करून दिल्यानंतर स्थानिक लोकांना आणि भारतीयांना अनेक प्रकारचे रोजगार निर्माण होतात. अभ्यासक्रमामध्ये आपण पर्यटन हा विषय शिकत असतो. केवळ फिरायला जाणं इतपत न राहता त्याचं उच्च प्रतीचं विश्लेषण आपण या ठिकाणी केलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. आपल्या प्रतिका AJ GeoHuntवर नक्की द्या. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.